देव सांगत आहे, संधीच्या दरवाजे उघडतील, कर्ज माफ होईल, बिले पूर्णपणे भरली जातील, तुमची आर्थिक परिस्थिती कायमची बदलेल. त्यावर दावा करा आणि विश्वासाने ते स्वीकारा. तुमचा देवावर विश्वास असल्यास तू माझा सांगाती टाईप करा. देव म्हणतो, तू माझे बाळ आहेस आणि मी तुला माझ्यातच अस्तित्वात आणले आहे. मी रोग आणि दुःखापासून मुक्त आहेस आणि तू माझ्यामध्ये आहेस. मृत्यूचा तुमच्यावर अधिकार नाही. माझ्या वचनांमध्ये कोणतीही कमतरता नाही. मी तुम्हाला वचन दिलेल्या प्रत्येक गोष्टीसाठी फक्त एक परिपूर्ण पुरवठा आहे. मी या क्षणी तुम्ही असलेल्या मंदिरात, घरात, तुम्ही जिथे आहात तिथे येईल आणि ज्यांनी तुमचे प्रेम अशा आनंद दुःखामध्ये बदलत आहे त्या सर्वांना मी बाहेर फेकून देईल. तुम्हाला बचावात्मक स्थितीत ठेवताना आयुष्याने तुम्हाला मौल्यवान धडे शिकवले आहे. मी तुमचा बचाव करता आहे हे तुम्हाला कळावे अशी माझी इच्छा आहे. म्हणून उभे राहा आणि जोपर्यंत तुम्ही तुमच्या परिस्थितीत स्वर्ग प्रकट करत नाही तोपर्यंत सक्रिय राहा. तुमच्या हृदयातील वेदना, त्रास, ओझर मला समजतं. दीर्घ श्वास घ्या आणि माझ्यामध्ये आराम मिळवा. मी तुम्हाला सांत्वन देण्यासाठी आणि तुमच्या जीवनात पूर्णपणे पराभूत झालेल्या शत्रूच्या अंधारापासून अस्पर्शी असलेल्या माझ्यातील नवीन क्षेत्रांमध्ये तुम्हाला वाचवण्यासाठी येथे आहे. माझ्या दयाळूपणाने सखोल कृपेत जा. आज ज्यांच्याकडून तुम्हाला कृपा हवी आहे त्यांच्याशी मी तुम्हाला अनुग्रह देत आहे. स्वर्गीय न्यायाचा तराजू तुमच्या बाजूने झुकत आहे. तुमच्यासाठी जे काही उरले आहे ते म्हणजे जेव्हा संक्रमण होते तेव्हा आनंद करणे, तुम्हाला त्रास आणि निराशेतून बाहेर काढणे आणि माझ्या राज्यात भरती आणि आशीर्वाद मिळवणे. देव म्हणतो, माझ्या बाळा, माझ्या दृष्टीने तू नीतिमान आहेस हे तुझ्या आत खोलवर जाण्याची वेळ आली आहे. यात तुमची चुकी नाही. तुमचे हृदय फक्त तुमच्या अपयशाचा आणि अवजनाचा इतिहास लक्षात ठेवते. पण मी त्या गोष्टी तुमच्यापासून पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत दूर केल्या आहेत. देव घोषित करतो, जर मी तुमच्या आज्ञाभंगाचा शोध घेतला तर मला ते सापडणार नाही, कारण मी ते माझ्या पुस्तकातून मिटवले आहे. तुम्ही तुमच्या रेकॉर्डमधून तुमच्या अपयश आणि अनैतिकता पुसून टाकली आहे. असे केले असल्यास होय टाईप करा. काही लोकांनी क्षमा करण्यास नकार दिला तर काही फरक पडत नाही. मी काय विसरलो ते तुमच्या आजूबाजूच्या लोकांनी लक्षात ठेवायचे ठरवले तरीही काहीच फरक पडणार नाही, कारण ते तुमच्यासाठी काहीही बदलत नाही. जर तू हे पुढील 11 मिनिटे तरी पाहिले तरी याच रात्री तुला देवाचे दर्शन होईल. देव म्हणतो, माझ्या मुला, तू तुझ्या आयुष्यात नेहमीच लोकांना मदत केलीस आणि त्यावेळी ज्यांना गरज होती त्यांना तू मदत केलीस. पण आज जेव्हा तुला त्या लोकांची सर्वात जास्त गरज आहे तेव्हा ते तुमच्यापासून दूर त्यांच्या स्वतःच्या जीवनात व्यस्त आहेत. त्यांना तुमच्या सोबत काय होत आहे याच्याशी काहीही घेणे देणे नाही. सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करा आणि तुमची सहमती मला दर्शवा. माझ्या मुला, शत्रूपेक्षाही जास्त आजच्या कलियुगात तुझा मित्र तुझ्यासाठी वाईट गोष्टी करतो, जे कदाचित तुमच्या शत्रू करणार नाही. आणि याचे सर्वात मोठे कारण म्हणजे त्याला तुमचा हवा वाटतो. माझ्या मुला, आता खरी मैत्री आणि तुझे माणसं फक्त नावापूर्वी आहे. अशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील. आता मी तुम्हाला जे सांगतोय त्याशिवाय तुम्ही काही केले असेल तरच तुम्हाला ती गोष्ट करायची आहे.
जी मी तुम्हाला आज सांगत आहे. जर तुम्ही काम करत असाल तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात अशा फसवणुकीचा सामना करावा लागेल ज्याचा तुम्ही आज सामना करत आहात. तुला आता स्वतःला बदलावं लागेल. जशी दुनिया तसं तुला वागावं लागेल. जर तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवले तर हे कलियुगातील जग तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी नेहमीच तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत असे काही घडावे अशी माझी इच्छा नाही, कारण तुम्ही माझे सर्वात प्रिय भक्त आहात. आजच्या नंतर कितीही प्रेम केले तरीही तुम्ही मदत करायला विसरत नाही, पण ज्यांनी तुमची नेहमी फसवणूक केली आहे त्यांना तुम्ही मदत करू नका. म्हणून माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. ते तुम्हाला त्यांच्या शब्दात अडकवण्याचा प्रयत्न करतील आणि जर तुम्ही त्यांचे म्हणणे मान्य केले आणि त्यांना मदत केली तर ते तुम्हाला पुन्हा फसवतील आणि तुम्हाला एकटे सोडतील. म्हणून माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावर चालावे लागेल. कर्माचे भोग. काहीही करा पण कर्म पिच्छा कधीच सोडत नाही. हया जन्मी नाही तर पुढच्या जन्मी त्याचा हिशोब चुकता करावाच लागतो. एक अत्यंत धार्मिक राजा होता. तो न्याय आणि देवभक्त होता. त्याने एक महादेवाचे मंदिर बांधले आणि एका ब्राह्मणाची पुजारी म्हणून नियुक्ती केली. तो ब्राह्मण अत्यंत धार्मिक आणि समाधानी होता. त्याने कधीही राजाकडे काहीही मागितले नाही. राजा देखील त्याच्या स्वभावावरती खूप आनंदित होता. राजाच्या मंदिरात तो 22 वर्षापासून पूजा करत होता, पण त्याने राजाला कधीही कोणताच प्रश्न विचारला नाही. राजाला एक मुलगा होता. राजाने त्याला शिक्षित करून विद्वान बनवले आणि तो मोठा झाल्यावर एका सुंदर राजकन्याशी त्याचे लग्न लावून दिले. ज्या दिवशी राजकन्येला लग्न करून तिच्या महालात आणले, त्या रात्री राजकन्येला झोप येत नव्हती. ती इकडे तिकडे फिरू लागली. तेव्हा ती आपल्या पतीच्या पलंगाजवळ आली. तिथे तिला हिरेरत्नांनी जडलेली तलवार पडलेली दिसली. राजकन्येने ती तलवार मयानातून बाहेर काढली. तेव्हा ती धारदार तलवार पाहून ती घाबरली आणि भीतीपोटी ती तलवार तिच्या हातातून पळून राजपुत्राच्या मानेवर पडली. राजपुत्राचा शिरच्छेद झाला आणि त्याचा मृत्यू झाला. पतीच्या मृत्यूमुळे राजकन्येला खूप वाईट वाटू लागले. तिने देवाला प्रार्थना केली की, हे परमेश्वरा, माझ्याकडून अचानक हे पाप कसे घडले? माझा नवरा माझ्याच हाताने मेला. हे सत्य तुम्हाला आधीच माहीत आहे, पण मी हे सत्य कोणाला सांगणार नाही, कारण यामुळे माझ्या आई वडिलांची आणि सासरची बदनामी होईल आणि कुणीही त्यावर विश्वास ठेवणार नाही. सकाळी जेव्हा पुजारी विहिरीवर आंघोळीसाठी आला, तेव्हा राजकन्या त्याला पाहून आरडाओरडा करू लागली आणि म्हणाली, माझ्या पतीला कोणीतरी मारले आहे.
लोक जमले आणि राजा आला. त्याने विचारले, कुणी मारले? तेव्हा ती नववधू म्हणू लागली, मला माहीत नाही कोण होता, पण त्याला महादेवाच्या मंदिरात जाताना मी पाहिलं होतं. राजासह सर्वजण मंदिरात आले तेव्हा त्यांनी ब्राह्मणाला पूजा करताना पाहिले. त्यांनी त्याला धरले आणि विचारले, तू राजकुमाराला का मारलेस? ब्राह्मण म्हणाला, मी राजकुमाराला मारले नाही. मी त्याचा राजवाडाही पाहिला नाही. यात देव साक्षी आहे. न बघता एखाद्याच्या गुन्ह्यासाठी त्याला दोष देणे योग्य नाही. ब्राह्मणाचे कोणी ऐकत नव्हते. हा ब्राह्मण निर्दोष आहे असे राजाला पुन्हा पुन्हा वाटायचे. पण अनेकांच्या सांगण्यावरून राजा ब्राह्मणाला म्हणाला की मी तुला फाशीची शिक्षा देत नाही, तर ज्या हातानं तू माझ्या मुलाला तलवारीने मारले, मी तुझा तो हात कापण्याचा आदेश देतो. असे बोलून ब्राह्मणाचा हात कापायचा आदेश दिला. यावर ब्राह्मण फार दुःखी झाला. राजाला अधर्मी समजून देश सोडून गेला. तेथे त्यानं शोध सुरू केला की त्याला एखाद्या विद्वान ज्योतिषी सापडला तर त्याला कोणताही गुन्हा न करता हात कापण्याचे कारण विचारावे. त्याला कोणीतरी कापण्याचा आदेश देतो. असे बोलून ब्राह्मणाचा हात कापायचा आदेश दिला. यावर ब्राह्मण फार दुःखी झाला. राजाला अधर्मी समजून देश सोडून गेला. तेथे त्यानं शोध सुरू केला की त्याला एखाद्या विद्वान ज्योतिषी सापडला तर त्याला कोणताही गुन्हा न करता हात कापण्याचे कारण विचारावे. त्याला कोणीतरी झाला आणि मनात म्हणू लागला की मी हात कापण्याचे कारण विचारायला आलो होतो, पण आता मी प्रथम त्यांची अवस्था विचारेन. इतक्यात ज्योतिषी आले. घरात प्रवेश करताच बायकोने अनेक वाईट शब्द बोलून त्याचा अपमान केला. पण ज्योतिषी गप्प राहिले आणि बायकोला काही बोलले नाहीत. त्यानंतर ते गादीवर बसले. ब्राह्मणाला पाहून ज्योतिषी म्हणाले, ब्राह्मण देवा, तू इथे का आलेला आहेस? त्याबद्दल काय विचारायचे ते विचार. ब्राह्मण म्हणाला, अगोदर मला हे सांगा की तुमची बायको तिच्या जिभेने तुमचा एवढा अनादर का करते? जो कुणाला सहन होत नाही आणि तुम्ही सहन करता याचं कारण काय? यावर ब्राह्मण म्हणाले, ही माझी बायको नाही, माझे कर्म आहे. जगात तुम्ही कोणाला भेटता म्हणजे भाऊ, मुलगा, शिष्य, पिता, गुरु, नातेवाईक ते कोणीही असो, ते सर्व तुमचे कर्म आहे. ही बायको नाही, माझं कर्म आहे आणि ते भोगल्याशिवाय मला पर्याय नाही. कोणतीही शुभ किंवा अशुभ कृत्ये केली तर ती भोगावीच लागतात. कर्माचा अनुभव न घेता कितीही वर्ष निघून गेली तरी ते टाळता येत नाही. म्हणून मी माझ्या कर्माचा आनंदाने आनंद घेत आहे. माझ्या पत्नीला शिक्षा देखील करत नाही, जेणेकरून मला भविष्यात या कर्माचे परिणाम भोगावे लागू नयेत. तेव्हा ब्राह्मणाने विचारले, ज्योतिषी तुम्ही असे कोणते कर्म केले होते? तेव्हा ज्योतिषी म्हणाले, ऐका, माझ्या मागील जन्मी मी कावळा होतो आणि माझी पत्नी गाढव होती.
तिच्या पाठीवर एक फोड आले होते. त्या फोडाच्या दुखण्याने ती खूप दुःखी होती आणि अशक्तही झाली होती. माझा स्वभाव खूप वाईट होता, म्हणून मी तिच्या फोडाला चोच मारून आणखी दुःखी करायचो. त्यामुळे ती वेदनेमुळे उडी मारायची. तेव्हा तिची अवस्था पाहून मला आनंद व्हायचा. माझ्या भीतीमुळे ती सहजासहजी बाहेर पडत नसे, पण मी तिला शोधत फिरायचो. ती मला जिथे भेटायची तिथे मी तिला दुःखी करत असे. माझ्याकडून तिचा खूप छळ होत होता. ती त्या गावातून 10-12 मैल दूर अंतरावर गेली. तिथे नदीच्या तीरावर ती घनदाट जंगलात हिरवे गवत खाऊन माझ्या दुखापती टाळून आनंदाने राहिली. पण मी तिच्याशिवाय राहू शकत नव्हतो. तिला शोधत शोधत मी त्या जंगलात पोहोचलो आणि तिथे तिला पाहून मी तिच्या पाठीवर जोरात चोच मारली आणि माझ्या चोचीने तिच्या हाडाला छिद्र पडले. माझी चोच मात्र त्यात अडकली. अनेकदा प्रयत्न केले तरीही माझी चोच सुटली नाही. मी पण चोच काढायचा खूप प्रयत्न केला, पण ती बाहेर आली नाही. पाण्याच्या भीतीने हा दुष्ट मला सोडून जाईल असा विचार करून ती नदीत शिरली, पण तिथेही मला चोच काढता आली नाही. अखेर वैतागून तिने मोठ्या प्रवाहात प्रवेश केला. नदीच्या वेगवान प्रवाहामुळे आम्ही दोघेही वाहून गेलो आणि मध्येच मरण पावलो. मग नदीच्या प्रभावाने ती ब्राह्मण झाली आणि मी मोठा ज्योतिषी झालो. आता ती माझी पत्नी आहे. ती तिच्या तोंडून शिवीगाळ करून मला मरेपर्यंत दुखावेल आणि मी ते माझ्या भूतकाळातील कर्माचे फळ समजून सहन करेल. मी तिला दोष देणार नाही, कारण ते मी केलेल्या कर्माचं फळ आहे. आता ज्योतिषी ब्राह्मणाला म्हणाला की, आता तुम्ही सांगा, तुम्ही का आले आहेत? तेव्हा ब्राह्मणाने सर्व हकीकत सांगितली आणि विचारले की, अधर्मी पापी राजाने मला शिक्षा का केली? माझा हात का कापला? ज्योतिषी म्हणाले, राजानं तुझा हात कापला नाही, तुझ्या कर्माने तुझा हात कापला. तुझ्या मागच्या जन्मी तू तपस्वी होतास आणि राजकन्या गाय होती. राजपुत्र कसाई होता. जेव्हा त्या कसायान गायीला मारायला सुरुवात केली तेव्हा बिचारी गाय आपला जीव वाचवून जंगलात पळून गेली. मागून कसाई आला आणि तुम्हाला विचारले, इथे गाय गेली का? तुम्ही खोटे बोलणार नाही अशी शपथ घेतली होती, म्हणून जेव्हा तुम्ही हातानं गाय गेली होती त्या दिशेने दाखवले तेव्हा त्या कसाऱ्याने जाऊन गायीला मारले. तो नदीच्या काठावर तिचे कातडे काढत होता. इतक्यात त्या जंगलातून एक सिंह आला आणि गाय आणि कसाई या दोघांना खाऊन त्यांची हाडे नदीत वाहून गेली. नदीच्या प्रवाहातून वाहून गेल्यामुळे कसाई राजकुमार म्हणून आणि गाय राजकन्या म्हणून जन्माला आली. मागील जन्मी केलेल्या कर्माने दोघांना एका रात्रीसाठी एकत्र आणले, कारण कसायाने गायीला विळ्याने मारले होते, त्यामुळे राजकुमाराचे डोके कापले गेले. विळ्याने मारले होते, त्यामुळे राजकुमाराचे डोके कापले गेले आणि अनावधानानं राजकन्येच्या हातून तलवार पडल्याने त्याचा मृत्यू झाला. अशा प्रकारे कर्म.